नमस्कार मित्रांनो, मी त्या दिवशी तुम्हाला म्हटलं होतं आपल्या इथं सोलर बसवणार आहेत. हे तर बघा, सोलर एकदम बसवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपलं सोलर हे बसवून झालेलं आहे. आणि त्यानंतर आत्ताच मी थोडे सीताफळ तोडलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे सीताफळ आत्ता आत्ता मी तोडलेले आहेत, म्हणजे आत्ताच सीताफळ पण तोडले. आपलं सोलर पण बसवून झालेलं आहे एकदम टकाटकपैकी, काय विषय नाही. आपल्या बोराचं पण पाणी आता थांबलेलं आहे, तसं अजून अर्ध्या तासाला तर अजून पाणी वरी येत आहेच, काय विषय नाही. थोडेसे आता सोयाबीन पण काढून झाली. हे आपला सोलरचा पाईप, मोटर टाकायची राहिली अजून, कारण मोटर फसली आहे, ती काय निघतच नाही आहे. अशी आपली भेंडी पाहू शकता तुम्ही, भेंडी कालच तोडली, काही येत आहे. आणि आता वावरं सध्या आता कुठंतरी कोरडे झालेत समजा थोडेफार, अजून काय एवढे झालं नाही, याच्यात ओल तर आहेच. तर अजून मी तुम्हाला आता सीताफळाचं तोडताना दाखवलं नाही, तर तुम्हाला सीताफळ तोडताना उद्या एक व्हिडिओ टाकेन. तोपर्यंत राम राम. पण थांबा दोन मिनटं थांबा, तुम्हाला खाली दाखवतो सीताफळ कसे आहेत. त्या सीताफळ असं एक एक किलोचं एक सीताफळ झालं आहे, म्हणजे जवळ आठशे नऊशे ग्राम तर एक काही काही सीताफळ किलो बरोबर ते, काही तर आठशे नऊशे ग्राम तर पाचशे सातशे ग्राम तर एक सीताफळ आहेच. तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण आता खालच्या बागेत आलो आहे, हे बघा, आता आपण सध्या खालच्या बागेत आलो आहे. तुम्हाला आता मी सीताफळ दाखवतो. त्याच्यातलं सगळं सामान कडून झाले. हो बघा, ये बघा, ये देखा ओ भाई, हे बघा सीताफळ अशा प्रकारे झालेत, भरपूर आहेत बघा तुम्ही या झाडाला बघू शकता. एवढ्यातच किती सीताफळ, हे बघा एवढ्यातच बघा किती सीताफळ, हे भरपूर प्रमाणात आहे. आणि हे एम एन के गोल्डन सीताफळ आहे, त्यामुळे याची क्वालिटी खायला एक नंबर आहे बरं का, खायला खरंच गोड आहे. तुम्ही कधी कुठेही बाजारात घेऊन पहा एम एन के गोल्डन सीताफळ, खायला आपल्या नॉर्मल सीताफळापेक्षा दुप्पट तिप्पट गोड आहे, म्हणजे गोड आहे, गोडवा जास्त आहे त्याच्यामध्ये. आणि याची खासियत अशी आहे, याच्यामध्ये बिया फार कमी आहेत, बिया फार कमी आहेत आणि मध जास्त आहे. म्हणजे एक सीताफळ एक एक एका माणसाने एक सीताफळ खाल्लं ना बस पोटच भरते, परत खायची इच्छाच होत नाही. त्यामुळं खायला चविष्ट आहे, गोड तर एवढं की यार बाबा भरपूर गोड आहे, नॉर्मल सीताफळपेक्षा लय गोड आहे. आणि हे बघू शकता तुम्ही माल कशा प्रकारे आलेला आहे. हे बघा एवढा मालही झाडाला आहे का, जिकडे पहा तिकडे सीताफळच. हे बघा, हे बघा, आता हे किलोभर नाही भरणार का बघा बरं.
आता हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे. आता याची चार पाच दिवसात आपण तोड करणार आहोत. मी तुम्हाला तोड करताना पण व्हिडिओ टाकून देईन. चला तोपर्यंत राम राम. चॅनलला सबस्क्राईब करा राव, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही. आपण आता नवीन नवीन व्हिडिओ, हा थोडंसं बोलण्यात इकडं त्याकडं कमी जास्त होऊ शकते. तुम्ही सबस्क्राईब करत तर करा, कारण तुम्ही आता माझ्यापासून सोबत असाल, शेवटपर्यंत तुम्ही असाल आणि तुम्हाला काय मी लक्षात ठेवेन. सबस्क्राईब करा भावांनो. राम राम, जय महाराष्ट्र.